नमस्कार. निरूपा चांगलीच तोंडघशी पडलेली असते. तिने तावातावात मीराला सांगितलेलं असतं, ए पनवती, तू जर का त्या पनवतीला सोडवून आणलंस ना तर मग मी स्वतःचं तोंड काळं करेन. तेव्हा मात्र पंकज निरूपाला बोलतो, मम्मा तू काय बोललीस कळतंय का तुला? त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बस, मी काही बोलायचा प्रश्न नाही. खरं सांगायचं तर ती डबल पनवती त्या पनवतीला सोडवूच शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेवढ्यात मात्र मीराने दरवाजा उघडलेला असतो आणि मीरा सत्यजितचा हात पकडून घरात आलेली असते. सत्यजितला जेलमधून बाहेर आलेलं बघून निरूपाचे तर धाबेच दणाणतात. निरूपा मोठ्याने बोलते, तू जेलमधून सुटलाच कसा कायस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी होते ना त्यांची बायको, मी तुम्हाला सांगितलं होतं मॅडम, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, पण बाईसाहेब कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स होता. खरं सांगायचं तर तुमचा हा ओव्हर कॉन्फिडन्सच तुम्हाला नडला. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. बाईसाहेब तुम्ही काय म्हणाला होतात की तुम्ही हे जर का घरात आले तर तुम्ही स्वतःचं तोंड काळं करणार म्हणून, मग करा की तोंड काळं, मला सुद्धा बघायचंच आहे तुम्ही कसं तोंड काळं करताय ते. आणि मीराने स्वतःच्या हाताला काळा रंग फासून आणलेला असतो आणि ती निरूपाच्या जवळ नेत बोलते, करताय ना तोंड काळं की नाही करणार आहात? खरं सांगणं तर लवकरात लवकर तोंड काळं कराच, नाहीतर नको तो प्रॉब्लेम होऊन बसेल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, एवढं काही बोलायची गरज नाही. आता तर मला कळून चुकलं की तुम्ही हे सर्व काही मुद्दामून करताय ते. त्यावेळेला सुधाकरराव तिथे आलेले असतात आणि सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा कर की गं तुझं तोंड काळं. अगं तू बोलली होतीस ना मीरा, हिने जर का हिचं तोंड काळं केलं नाही ना तर हिचं तोंड आज मी काळं करणार. काही झालं तरी मीरा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर मी आता गप्प राहूच शकत नाही. किती दिवस गप्प राहायचं आणि किती दिवस सहन करायचं? मुळात मला नाही जमत हिच्या गोष्टी, नाही पटत हिच्या गोष्टी, तरीसुद्धा मला सहन करावं लागतं. पण आता पुरे, खरंच पुरे. आता काही झालं तरीसुद्धा निरूपाचं तोंड काळं होणार आणि ते मीच करणार.
तेव्हा मात्र निरूपा चांगलीच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती चांगली हादरलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव मीराच्या हातातला काळा रंग घेतात आणि तो निरूपाच्या तोंडाला लावतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा हीच तुझी लायकी. खरं सांगायचं तर निरूपा तू कधीच सुधारू शकत नाहीस आणि मुळात तुझी सुधारण्याची लायकीच नाही आहे. खरं सांगायचं तर निरूपा तुला किती वेळा सांगितलं सुधार सुधार सुधार, पण नाही, तुला तर तुझ्याच मनासारखं करायचं आहे ना, कर, मला काही एक प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र खूपच राग निरूपाला आलेला असतो. निरूपाचं थोबाड पूर्णपणे काळं झालेलं असतं. त्यामुळे निरूपा चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, ए डबल पनवती, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या तोंडाला काळं फासलं. सोडणार नाही मी तुला, तुझी लायकी तुला दाखवेनच. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, काही झालं तरीसुद्धा तुझी लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला मात्र निरूपा तिथून जात असते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा सगळं काही तुझ्याच मनासारखं होईल असं नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने ओरडते, बाईसाहेब आज तुमच्या तोंडाला काळं फासलंय, पण तुमचा गर्वाचा माज काही उतरला नाही. बाईसाहेब तुम्ही किती दिवस यांना सारखं सारखं टोकणार आहात देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला कोणच माफ करू शकत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाईसाहेब तुम्हाला या गोष्टीचं उत्तर द्यावंच लागणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तुझ्या या लेकाला मी वाचवणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसत नाही म्हणजे नाही. तेव्हा निरूपाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्याच वेळेला मीरा मोठ्याने बोलते, अहो चला तुम्ही घरात, तुम्हाला या घरातून कोणीही बाहेर काढू शकत नाही, माझा शब्द आहे आणि तुम्हाला घाबरायची तर गरजच नाही, चला तुम्ही. तेव्हा मात्र सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावरती मी घाबरायचा प्रश्नच नाही. धूमकेतू तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावरती मी सगळ्या संकटांना सामोरं जाऊ शकतो. काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याच संकटांना घाबरू शकत नाही आणि लवकरात लवकर सगळं काही मी नीट करू शकतोच आणि मला याविषयी बोलायचंसुद्धा नाही. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि निरूपा इकडे खूपच पंकजवरती चिडलेली असते. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा माझ्यावरती चिडून काही होणार नाही. मुळात मम्मा मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, स्वतःला सावर, पण तू मात्र ऐकतच नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव मम्मा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीच वाचवू शकत नाही मम्मा. म्हणून मी तुला सांगतोय त्या मीराच्या नादी लागू नकोस. अगं बघ ना, आज तर तुझ्या तोंडाला पप्पांनीच काळं फासलं. काही काही गोष्टी तुला का कळत नाही आहेत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि कोणत्याच गोष्टीचा विचार करत बसायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे. प्लीज हे सर्व थांबवा आणि काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करा आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाच्या तोंडाला काळं फासून सुधाकर रावांनी निरूपाला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.